एकवीस वर्षांपेक्षा जास्त वयाच्या विवाहित महिला, त्याचप्रमाणे विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्त्या महिला यांना दर महिन्याला हजार रुपये आर्थिक सहाय्य देणारी महतारी वंदन योजनेचा प्रारंभ दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केला आहे. मग मित्रांनो, ही योजना नेमकी काय आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, महिलांना आर्थिक स्वावलंबन, त्याचप्रमाणे त्यांचे स्वास्थ्य आणि पोषण स्तरात सुधार व्हावा, परिवारात त्यांची निर्णायक भूमिका सुदृढ व्हावी, समाजामध्ये महिलांप्रती भेदभाव, असमानता आणि जागरूकता वाढावी असे उद्देश समोर ठेवून महतारी वंदन योजना सुरू करण्यात आली आहे. आता ही जी योजना आहे ती योजना एक मार्च दोन हजार चोवीस पासून लागू असणार आहे. मित्रांनो, ही जी इन्फॉर्मेशन या योजनेसंदर्भातील जी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे त्या देण्यामागचा उद्देश असा आहे की देशातील जी आपली वेगवेगळी राज्य आहे त्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये तेथील जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुरूप वेगवेगळ्या योजना या राबवल्या जातात. मग आपल्याला थोडक्यात का होईना याबद्दलची माहिती असावी म्हणून ही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देत आहे. कारण की मित्रांनो, ही जी महतारी वंदन योजना जी राबवली जाणार आहे ती छत्तीसगड या राज्यात राबवली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेसंदर्भातील जो शासन निर्णय छत्तीसगड शासनाने निर्गमित केलेला आहे त्यामध्ये ज्याप्रमाणे नमूद केलेलं आहे त्याप्रमाणे राष्ट्रीय परिवार स्वास्थ्य सर्वे पाच दोन हजार वीस एकवीसनुसार छत्तीसगडमध्ये तेवीस पॉईंट एक टक्के महिला मानक बॉडी मास इंडेक्सच्या कमी स्तरावर आहेत. त्याचप्रमाणे पंधरा ते एकोणपन्नास वर्ष वय असलेल्या महिलांमध्ये अनिमियाचा स्तर साठ पॉईंट आठ टक्के तर गर्भवती महिलांमध्ये एकावन्न पॉईंट आठ टक्के आहे. मग मित्रांनो, महिलांच्या स्वास्थ्य संदर्भातील जी राज्यातील परिस्थिती आहे त्याचप्रमाणे मग महिलांना स्वावलंबी बनवावे, त्याचप्रमाणे महिलांचे स्वास्थ्य असेल, पोषण असेल तो स्तर वाढावा, या सर्व गोष्टी समोर ठेवून छत्तीसगड या राज्यामध्ये ही योजना राबवली जाणार आहे. मग मित्रांनो, या योजनेसंदर्भात तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अद्याप या चॅनलवरती नवीन असाल तर मग अशीच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद मित्रांनो.